विराज कॉलनी घरफोडी उघडकीस, 14,75,000च्या चोरी प्रकरणी सराईत आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कामगिरी, ठाण्यातून आरोपीला अटक, दोन साथीदार फरार. Ahilyanagar शहरातील सावेडी परिसरातील विराज कॉलनी येथे झालेल्या मोठ्या घरफोडीचा गुन्हा अखेर उघडकीस आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा Ahilyanagar यांनी ठाणे जिल्ह्यातून एका सराईत घरफोडी आरोपीला अटक केली आहे. फिर्यादी अशोक कुमार अग्रवाल हे बाहेरगावी असताना 13 ते 16 डिसेंबर दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घराच्या पाठीमागील दरवाजाचे लॉक तोडून घरात प्रवेश केला. लॉकर व कपाटातील सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम व घड्याळ असा एकूण 14,75,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला होता. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी तपासाची सूत्रे हाती घेतली. गुप्त माहिती व तांत्रिक तपासाच्या आधारे रफिक मेहबूब शेख याला अटक करण्यात आली. तपासादरम्यान आरोपीने हा गुन्हा दोन फरार साथीदारांसह केल्याची कबुली दिली आहे. अटक केलेला आरोपी सराईत असून त्याच्यावर सातारा, ठाणे व सांगली जिल्ह्यात यापूर्वीही घरफोडी व गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सध्या आरोपीला तोफखाना पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून फरार आरोपींचा शोध सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने यशस्वीपणे केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.